स्लो घे, स्लो.
आणि फोटो फोटो आपण डिस्पॅच.
दिनांक एक ऑगस्टपासून पंधरा ऑगस्टपर्यंत शासनाच्या वतीने, खास करून महसूल प्रशासनाच्या वतीने सर्व मा महाराष्ट्रभर महसूल पंधरवडा साजरा केला जात आहे. या अंतर्गत वेगवेगळे उपक्रम जे लोकाभिमुख सेवा आहे त्या शासनामार्फत लोकांना देऊ केल्या जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते एक तारखेला याचं औपचारिक उद्घाटन होऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जे काही लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांचे फॉर्म भरून किंवा त्या लाभार्थ्यांची संख्या वाढवून त्याचा शुभारंभ झालेला आहे. दोन तारखेला युवा जो प्रशिक्षित युवा वर्ग आहे त्यांना स्टायपंडच्या स्वरूपामध्ये रोजगाराचा संधी उपलब्ध करून देण्यासाठी त्यांचं मार्गदर्शन दोन तारखेला झालं होतं. त्याच अनुसार पूर्ण पं पंधरा दिवस या पंधरवड्यामध्ये विविध उपक्रम राबवून त्याच्यातनं लोकांना प्रत्यक्ष अप्र ज्या काय सुविधा द्यायच्या आहेत त्या दिल्या जातात. आजचा जो दिवस होता तो विशेष करून शेती आणि दाखले या संदर्भातला होता, ज्याच्यामध्ये आपण सर्व शेतकऱ्यांना मोफत सातबाराचं वाटप केलेलं आहे. त्याचबरोबर विविध दाखले जे आहेत ते त्यांना आपण वाटप केलेले आहे. उद्याचा कार्यक्रम जो असणार आहे तो युवा संवाद आहे. यामध्ये जे युवक वर्ग आहेत, महाविद्यालय, शाळा आणि या या इथे शिक्षण घेणारे या लोकांना भविष्यातल्या ज्या काही त्यांच्या उत्कर्षासाठी आवश्यक असणारे जे मार्गदर्शन आहे ते आम्ही त्यांना त्यांच्या महाविद्यालयांमध्ये, शाळांमध्ये जाऊन करणार आहोत. असा पूर्ण पंधरवड्याचा कार्यक्रम हा निश्चित आहे. आतापर्यंत योग्य तो प्रतिसाद लोकांचा मिळालेला आहे. इथून पुढे देखील चांगले उपक्रम राबवून जनतेशी एक संवाद साधण्याचा आणि त्यांना शासनाच्या ज्या योजना आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा मानस आहे. याचं काम आम्ही आमच्या सर्व तलाठी मंडळाधिकारी, आमचे उपविभागीय अधिकारी आणि माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली हे करत आहोत.
महसूल वाढी संदर्भात काय उद्दिष्ट दिलेले आहेत का?
महसूल वाढीच्या संदर्भामध्ये उद्दिष्ट आहे, तर त्या ते उद्दिष्ट आम्ही मार्च अखेरपर्यंत आम्ही करत राहतो. त्याच्यामध्ये ते वेगळ्या नाही, परंतु हे लोकाभिमुख ज्या काही सोयी सुविधा आहेत, सोयीसुविधा आहेत त्याच्यासाठी हा पंधरवडा आहे. त्या विशेष करून त्याच्यावरती आमचं लक्ष. सहावाच दिवस आहे, त्याच्यामुळे आपण कमीत कमी एक दीड ते दोन हजार जे लाभार्थी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचलो. या युवा प्रतिष्ठानच्या किंवा युवा प्रशिक्षकाच्या ह्याच्यामध्ये वसईमधील I T आयचं जे केंद्र आहे त्या I T आयमध्ये आपण तिथल्या जे काही मुलं आहेत सर्व जवळजवळ एक दीड दोनशे मुलं होतील, त्या लोकांना आपण या याची माहिती, नवीन जी काही योजना आहे त्याची माहिती देऊ केलेली आहे. आत्तापर्यंत वसईमध्ये एकूण वसई महानगरपालिका आणि ग्रामीण भाग असे मिळून एकूण नव्वद हजार लाडकी बहीण योजनेचे अर्ज आपण स्वीकारलेले आहेत. त्यांचे छाननीचं काम सुरू आहे आणि जवळजवळ नाही म्हटलं तरी आपल्याकडे ऐंशी टक्के ऐंशी ते नव्वद टक्के फॉर्म्स जे आहेत त्याची छाननी झालेली आहे. त्याच्यातनं पात्र जे लाभार्थी भगिनी आहेत त्यांना येत्या रक्षाबंधनमध्ये प्रत्यक्ष लाभ त्याचा तीस तारखेपर्यंतची आपली मुदत होती, ज्या एकतीस तारखेपर्यंतचे फॉर्म आपण घेतलेले आहेत. सध्या त्याच्यात मुदत पुढे वाढण्याची वाढणार आहे. त्याच्यामुळं ज्या भगिनींपर्यंत ही योजना पोहोचलेली नाही अशा भगिनींना पुन्हा नव्याने अर्ज करता येणार आहे किंवा या छाननीच्या प्रक्रियेमध्ये ज्या महिलांचे अर्ज काही अपरिहार्य कारणामुळं त्यांना पात्र ठरू शकत नसतील, काही कागदपत्र अपूर्ण असतील, काही पुरावे त्यांनी दिले नसतील, तर त्यांना देखील ही संधी उपलब्ध राहणार आहे. त्यांनी त्या पुन्हा त्या ज्या आमच्या आशा वर्कर आहेत किंवा अंगणवाडी सेविका आहेत किंवा जिथे त्यांनी नोंदणी केलेली आहे त्या ठिकाणी जाऊन जे कागदपत्र त्यांचे पूर्तता केली तर त्यांना देखील भविष्यामध्ये हा लाभ नक्कीच मिळणार. होता जो मी आपल्याला म्हटलं की I T आयमध्ये हा दोन तारखेला आपण कार्यक्रम घेतला. ज्याने ऑलरेडी प्रशिक्षण घेऊन बाहेर निघालेले आहेत अशा युवकांनी याच्यामध्ये जर नोंदणी केली तर त्यांना निश्चित याचा लाभ मिळणार आहे.
जी. हा.
आता जे आत कॉलेजमध्ये, शाळा कॉलेजमध्ये जे आता शिकतायत अशा लोकांच्या व्यतिरिक्त जे शा कॉलेज सोडून किंवा डिग्री कंप्लीट करून बाहेर गेलेले आहेत, काही कोर्स करून बाहेर गेलेले आहेत, अशा युवकांनी नक्कीच याचा फायदा घ्यावा. त्याचं पोर्टल देखील उपलब्ध आहे. त्यांना जर काही त्याच्यामध्ये शंका असतील तर आपल्याकडे जिल्हा उद्योग केंद्राचे किंवा आमच्या ऑफिसमध्ये आले तरी देखील आम्ही त्यांना याबाबत मार्गदर्शन असतो.
आणि काही विषय आहे ते ठेवण्याची काय?
याचा सांगता कार्यक्रम हा पंधरा ऑगस्टला माननीय जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये होईल. याचं जे काही फलित असणार आहे तर ह्या फलित देखील आम्ही लोकांपुढं मांडू की या पंधरवड्यामध्ये आम्ही काय काय अचीव करू शकलो ह्या हे देखील सगळा लेखाजोखा आम्ही जनतेसमोर मांडू आणि त्याचं एकूण जे त्याचं परिपाक आहे किंवा जे काही फलित आहे ते पंधरा ऑगस्टला माननीय जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये याचा समारोपामध्ये दिसून येईल.
काय?